स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतो आहे साध्या सोप्या पद्धतीने मेथीची भाजी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात आधी मेथीची भाजी घ्यायची. मी छान अशी निवडून घेतली. याच्यामध्ये थोड्याशा काड्या पण घ्यायच्या निवडताना, म्हणजे छान भाजी होती. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली मेथी भाजी. तर भाजीसाठी आपण इथे लसूण घेतला आहे खूप सारा. तर आपण फक्त लसूण आणि हिरवी मिरची टाकून भाजी बनवतो एकदम सोप्या पद्धतीने. तर खूप सारा लसूण घ्यायचा आहे. लसूण आपल्याला इथे बारीक कट करून घ्यायचा आहे छान असं चाकून, तसा एकदम बारीक कट करायचा या पद्धतीने. तिथे लसूण एकदम बारीक कट करून घेतला मी. खूप सारा लसूण घ्यायचा. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या घेते मी. इथे 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या पण अशाच बारीक कट करून घ्यायच्या एकदम आपल्याला या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे. तर इथे हिरवी मिरची आणि लसूण छान बारीक कट करून झाला. भाजी बनवायला घेऊ. भाजी बनवण्यासाठी गॅसवर मी कढई तापवायला ठेवली. त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 पळी तेल घालते. तेल छान तापून द्यायचं आहे आपल्याला. तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये सर्वात आधी जिरे ॲड करायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये लसूण ॲड करायचं. इथे जिरे छान फुललेत आपले, त्याच्यामध्ये लसूण ॲड करू. लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं लालसर होऊन द्यायचं. तर इथे लसूण छान असा लालसर झाला की याच्यामध्ये लगेचच हिरव्या मिरच्या आपण ज्या बारीक कट करून घेतल्या होत्या त्याच्यामध्ये ॲड करायच्या. आता मिरच्या पण आपल्याला छान परतून घ्यायच्या. तिथे हिरव्या मिरच्या आणि लसूण छान परतलं आहे. आता जी भाजी आपण धुवून घेतली होती याच्यामध्ये ॲड करायची.
आता कमी गॅसवरती आपल्याला भाजी छान परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तर मीठ थोडंच टाकायचं, कारण शिजल्यानंतर भाजी कमी होते, त्याच्यामुळे तो थोडंच मीठ ॲड करायचं. किंवा भाजी शिजत आल्याच्या नंतर तुम्ही नंतर मीठ टाकलं तरी चालेल, म्हणजे मिठाचा अंदाज लागेल. भाजी छान मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर कमी गॅसवरती आता शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, अंगचं पाणी सुटतं भाजीला, तर छान भाजी होते. याच्यावरती झाकण पण नाही ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर काय होतं, भाजीचा कलर उडतो, त्यामुळे याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. झाकण न ठेवताच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. असं भाजीला पाणी सुटले पाहू शकता. जेव्हा भाजी अर्धवट शिजत येते त्यावेळेस ना मिक्स करायची भाजी छान अशी मोकळी करून घ्यायची, कारण ह्या ज्या चिकटते ना भाजी एक, त्यामुळं ही अशी मोकळी करून घ्यायची, म्हणजे खायला आणखीन चव लागते. या पद्धतीने पूर्ण भाजी अशी मोकळी करून घ्यायची, गाठी गाठी होतात. तर पाणी न टाकताच भाजीला छान असं पाणी सुटलं, त्याच्यामुळे पाणी टाकायचं नाही भाजीमध्ये, भाजीची चव जाते, त्यामुळे पाणी न टाकताच भाजी बनवायची, एकदम छान आणि चवदार लागते. अशीच आपण आता एक 5-1 मिनटं परत शिजवून घेऊ. शिजत आली भाजी, पाहू शकता एकदम छान अशी भाजी तयार झाली, एकदम सोप्या पद्धतीने एकदम मस्त अशी भाजी झाली. त्या पद्धतीने नक्की करा, खूप खायला पण खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.